नमस्कार, मी पौर्णिमा. पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला एक शुगर कॅरमलचा चहा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. ही एकदम युनिक अशी रेसिपी आहे, तुम्हीही एकदा ट्राय करून पहा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. कॅरेमल शुगरचा चहा बनवण्यासाठी इथे मी एक चहाचं भांडं ठेवलं आहे गॅसवर. त्यामध्ये मी आता दोन चमचे भरून साखर घालते. मला दोन कप चहा बनवायचा, त्यासाठी मी इथे दोन चमचे साखर घालते. आता ही साखर आपण मेल्ट होऊ देऊयात. गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो ठेवायची आहे. असा चहा केल्याने चहाला रंगही खूप सुरेख येतो. चला तर आपण ही साखर पहिल्यांदा मेल्ट करून घेऊयात, त्यानंतर पुढे काय करायचं आहे ते पाहूयात. इथे साखर मस्त मेल्ट झाली. आता यामध्ये मी दीड कप पाणी घालते. दीड कप मी इथे पाणी घातले. आता हे व्यवस्थित आपण उकळू देऊयात. त्यानंतर यामध्ये आलं आणि वेलची मी कुटून घेतली आहे खलबत्त्यामध्ये. थोडंसं आलं म्हणजे अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी आलं आणि चार वेलची मी इथे कुटून घेतल्या आहेत खलबत्त्यामध्ये. चहाला उकळी आली आहे मस्त. आता यामध्ये मी आलं आणि वेलची घालते. एक खलबत्त्यामध्ये मी हे कुटून घेतलंय. आता हे आणखी दोन तीन मिनटं उकळून घेऊयात. आता यामध्ये एक चमचा चहा पावडर टाकते मी. चहा पावडर चांगली उकळू देऊयात. त्यानंतर यामध्ये आपण दूध घालणार आहोत. चहा उकळला आहे मस्त. आता यामध्ये मी दूध घालते. दीड कप दूध घालते, एक कप आणखी अर्धा कप घालते.
आणखी अर्धा कप इथे दूध घातलं आहे मी. दोन कप चहासाठी दीड चम दीड कप मी इथे दूध आणि दीड कप पाणी घातलं आहे. आता हे व्यवस्थित आपण उकळून घेऊयात. इथे कॅरमल शुगरचा चहा तयार आहे. आता मी गॅस बंद करते. इथे आपला कॅरमल शुगरचा चहा तयार आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा चहा करून पहा आणि कसा वाटला चहा ते मला कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. चला तर मग पुन्हा आपण भेटूयात अशाच काही नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.